सुप्रभात मित्रांनो, चला तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि नवीन वर्ष तुम्हाला सुखा समृद्धीचं जावो, भरभराटीचा जावो, हीच सदिच्छा. आज आपण नवीन वर्षानिमित्त कोल्हापूर येथे महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता कोल्हापूर हे शहर कशा पद्धतीने दिसत आहे. आणि कोल्हापूर नगरीमध्ये आपण आता फायनली पोहोचलेलो आहोत. हे आहे महाद्वार, महाद्वार रोड या ठिकाणून सुरू होतो. आता आपण निघालेलो आहे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. महालक्ष्मीच्या दर्शनासाठी निघत असताना आपल्याला बघू शकता कोल्हापूर नगरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये कशा पद्धतीने सजलेली आहे. या मंदिराच्या अवतीभोवतीचा असणारा जो परिसर आहे तो कशा पद्धतीने दिसत आहे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी असतं. कोल्हापूरची हवा ही एक वेगळी ताकद देणारी हवा आहे, म्हणून आम्ही नेहमीच कोल्हापूरमध्ये जास्तीत जास्त वेळा येण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता कोल्हापूरमध्ये ह्या मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेसाठी खूप नवनवीन गोष्टी विकण्यासाठी ठेवलेल्या आहे. पुरातन कालाचा नमुना म्हणून कोल्हापूरमधील खूप साऱ्या इमारती या पुरातन काळातल्या आहेत आणि त्यात खूप चांगल्या पद्धतीने जतन करण्याचं काम कोल्हापूर नगरपालिका करत असते. या ठिकाणी बघू शकता मंदिराच्या अवतीभोवती असे फुलांचे माळा केवढ्या सुंदर पद्धतीने केलेले आहेत. खूप असं सुवासिक वातावरण या मंदिराच्या अवतीभोवती असते. बघू शकता खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. म्हणतो ना आपण महालक्ष्मीला आल्यानंतर पहिल्यांदा खरंच असं वाटतं, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करत असताना सर्वात प्रथम आपल्याला हा जो कळस दिसत आहे बघू शकता, खूप सुंदर अशी मंदिराची रचना या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. हे मंदिराचे बांधकाम हे खूप जुन्या काळातले आहे आणि हा जो दगड पाहिला हा हेमाडपंथी बांधकाम आहे. ह्या दगडांची रचना खरंच एवढी सुंदर आहे ना, खूप सुंदर अशी रचना या दगडांची केलेली आहे. आणि या मंदिराचं जे कोरीव काम आहे, या मंदिराच्या अवतीभोवती असणाऱ्या मंदिराच्या भिंती आहेत ह्या खूप वेगळ्या पद्धतीने आहेत आणि ते पाहिल्यानंतर खरंच मनाला अशी प्रसन्नता भासते. आज खूप गर्दी आहे, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्व भाविक भक्त हे कोल्हापूरमध्ये दाखल झालेले असतात आणि सर्वांनाच असं वाटतं महालक्ष्मीचं दर्शन घेऊन नवीन वर्षाची सुरुवात करावी आणि खरंच योग्यच आहे. महालक्ष्मीची दर्शन घेऊन आपण आपल्या वर्षाची जर सुरुवात केली तर संपूर्ण वर्षभर खूप प्रसन्न आणि समाधानी वाटतं. म्हणून आम्ही दरवर्षी महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी दाखल होतो. चला तर बघू शकता हे पूजेची तयारी चालू आहे आणि इथं पूजा झालेली आहे. मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर फिरत असताना एक गोष्ट लक्षात आली, प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या गोष्ट प्रदेशातून या ठिकाणी आलेले आहे मंदिर देवीचं दर्शन घेण्यासाठी. आज खूप गर्दी आहे. आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे या ठिकाणी आणि मुखदर्शन घेताना देखील एवढी गर्दी होती. हे मुंबई येथील गृहस्थ आहे. हे नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी किंवा नवीन वर्षामध्ये महालक्ष्मीच्या प्रांगणात रांगोळी काढण्यासाठी मुंबईवरून इथे आलेले आहेत. बघू शकता, वसईतील हे गृहस्थ आहेत आणि मंदिर परिसरामध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी इथे महाअभिषेक घातला जातो आणि त्यासाठी हे दालन तयार केलेलं आहे. कुंकुमार्चन वगैरे खूप सारे असे उपक्रम या ठिकाणी केले जातात आणि भक्तिमय अशा वातावरणामध्ये, मंगलमय अशा वातावरणामध्ये आम्ही येथे महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढे मार्गस्थ होणार आहोत. चला तर आता आपण निघालेलो आहे रंकाळा. कोल्हापुरातील सुप्रसिद्ध असे जावळाचा गणपती म्हणजे बिनखांबी गणपती या ठिकाणी आपण निघालेलो आहे. आम्ही जावळ्याचा गणपती बघितला आणि तिथून पुढे आम्ही आता रंकाळ्याला जाणार आहोत. रंकाळ्याचा परिसर बघू शकता. येथील हवा एवढी थंड आणि गार असते, त्या वाऱ्यामध्ये एक वेगळी शक्ती आणि ताकद असते. मी नेहमीच आमच्या पुणेकरांना सांगत असतो, कोल्हापुरातली हवा ही वेगळीच आहे. हा एक प्राणवायू असल्यासारखा मला फील येतो. मी कोल्हापूरला आल्यानंतर किती हवा असं घेऊ, म्हणजे श्वास घेऊ असं मला होतं आणि एवढी मन मोकळी हवा. हा बघू शकता जावळ्याचा गणपती आहे, बिनखांबी गणपती.
इथे दर्शन घेऊन आपण आता फायनली कोल्हापूरमधील सर्व सुप्रसिद्ध अशा रंकाळा तलावाची सैर आपण करणार आहोत. रंकाळा तलाव, शालिनी पॅलेस हे खूप पुरातन काळात बांधण्यात आलेली या वास्तू आहेत. रंकाळा तलाव आपण बघू शकता की कोल्हापूर नगरीमध्ये हे खूप सुप्रसिद्ध असं पर्यटन केंद्र आहे. आणि रंकाळा तलावावर जर तुम्ही आलात तर खरंच चालत चालत रंकाळा तलाव फिरला तर मनमुराद आनंद घेतला जातो या ठिकाणचा. आणि खूप सुंदर असं वातावरण या तलावावर आहे. आम्ही येथे बोटिंग देखील केलेलं आहे. गोव्याला गेल्याचा फील किंवा परदेशात गेल्याचा फील या ठिकाणी येतो. आणि आता बघू शकता महालक्ष्मी भेळ म्हणून आहे, इथली सुप्रसिद्ध अशी भेळ म्हणा, पाणीपुरी या ठिकाणी मिळते. इथे सगळ्यात सुप्रसिद्ध असं म्हणजे दहीपुरी आहे इथली. इथली स्पेशल दहीपुरी खरंच तुम्ही आल्यानंतर ट्राय करा. खूप स्पेशल अशी दहीपुरी या ठिकाणी असते आणि आम्ही ती ट्राय केली. खूप मस्त अशी टेस्ट आहे आणि कोल्हापूरकरांसाठी खरंच ही खूप खास डिश आहे. स्पेशल दहीपुरी इथली खूप प्रसिद्ध आहे आणि ज्याला कोणाला इथे दहीपुरी खायला यायचं आहे तर एक रंकाळ्यावर नक्कीच एकदा तरी ट्राय करा. खूप सुंदर असे तुम्ही नेहमी येणार या ठिकाणी. आणि या ठिकाणी त्यांनी आम्हाला खूप सारी माहिती दिली. दहीपुरीमध्ये एक वेगळंच व्हरायटी बघायला मिळाली. काजू, बदाम, मनुके हे देखील टाकलं जातं. स्पेशल अशी दहीपुरी आम्ही इथं ट्राय केलेली आहे. आणि फायनली आम्ही आता रंकाळा तलावाची सैर करण्यासाठी निघालेलो आहोत. बघू शकता येथील तलावाच्या अवतीभोवती असणारं जे बांधकाम आहे हे काळ्या दगडामध्ये बांधलेलं आहे आणि खूप सुंदर अशी बांधकामाची रचना या ठिकाणी पाहावयास मिळाली. प्रत्येक नवनवीन चबुतरे हे जणू काही पुरातन काळातील असल्यासारखा फील या ठिकाणी येत होता. फायनली आम्ही बोटिंगच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्हाला काही दिया परदेस ही जी मालिका आहे त्या मालिकेमध्ये एक शूटिंग दरम्यान आम्हाला जहाज दिसलेलं होतं आणि तसंच सेम जहाज या ठिकाणी आहे आणि ते व्हाईट कलरचं जहाज मिळण्यासाठी आम्ही थोडं वेटिंगला बसलेलो आहोत आणि त्याच जहाजामधून आम्हाला सैर करायची होती, कारण की ते एवढं हायलाईट होत होतं जहाज व्हाईट कलरचं, त्यामुळं आम्ही फायनली इथे थांबलेलो आहे. बघू शकता एखाद्या बीचवर आल्याचा फील या ठिकाणी आपल्याला येतोय आणि नारळाची माडांची झाडं एवढी सुंदर पद्धतीने रंकाळ्याच्या तलावावर डोलवत होती आणि हा व्ह्यू घेण्यासाठी माझं मन खूपच मला आनंद वाटत होता की खरंच एवढं सुंदर असं कोल्हापूर आपलं आहे आणि आपण खूप बाहेर बाहेरच्या ठिकाणी फिरायला जातो, पण कोल्हापूरमध्ये किती पण वेळा या तुम्ही, तुम्हाला नेहमीच नवनवीन आनंदच मिळणार, खूप वेगळंच वाटणार तुम्हाला. हे बघू शकता शालिनी पॅलेसची इमारत कशी आहे. शालिनी पॅलेस हे खूप मोठं असं हॉटेल आहे, परंतु आता ते बंद आहे सध्या. परत आता ते हॉटेल सुरू होणार आहे असं आम्हाला समजलं. चला तर आता आपण रंकाळा तलावामध्ये आतमध्ये निघालेलो आहे. आमची संपूर्ण फॅमिली आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. रंकाळा तलावाची सैर करण्यासाठी आम्ही आता फायनली बोटिंगमधून निघालेलो आहोत. चला तर बघू शकता आतमधून बाहेरील रंकाळा तलावाचा अवतीभोवतीचा परिसर कशा पद्धतीने दिसत आहे. बघू शकता सिटी कशा पद्धतीने दिसत आहे बाहेरील. आमचा सक्षम माऊलीला पण खूप आनंद झालेला आहे आणि तो पहिल्यांदाच कोल्हापूरचा अनुभव घेत आहे रंकाळा तलावामधला. त्याला पण खूप आनंद झालेला आहे. आणि या ठिकाणी बोटिंग करत असताना रंकाळ्याच्या साईडला लावलेल्या जुन्या काळातील जी झाडी आहे याचा व्ह्यू एवढा सुंदर दिसत होता, खूप छान असं वाटत होतं. आणि सक्षम माऊली बघा आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणचा आस्वाद घेत आहे. ही एक नवीन पद्धतीची बोट बघायला मिळाली, पूर्ण रोलिंग होते ती बोट. आमचा श्रीजित देखील, त्याला देखील खूप आनंद होत आहे. स्वरूपनी देखील खूप आनंद घेतलेला आहे या ठिकाणी. आणि बघू शकता जणू काही एखाद्या बीचवर आपण आलेलो आहोत आणि बोटिंग करण्यासाठी निघालेलो आहेत असा फील या ठिकाणी येत आहे. आणि रंकाळा तलावावर खरंच कोणी देखील आले तर रंकाळ्याची बोटिंग केल्याशिवाय जाऊ नका, कारण की कोल्हापूरमध्ये आलेल्याचा फील या ठिकाणीच येतो. सूर्याची किरणं कशा पद्धतीने तलावावर प्रकाश टाकीत आहेत आणि लांबून बघू शकता कशा पद्धतीने शालिनी पॅलेस आपलं डोकं वर काढून डोकवत आहे असं दिसत आहे, असा फील दिसत आहे. आणि नारळाची झाडं तर एवढी सुंदर दिसत आहे. मधुलहरी पाण्यामधून कशा पद्धतीने दिसत आहे बघू शकता. खूप सुंदर असं नयनरम्य दृश्य या ठिकाणी आपण बघत आहोत. आणि हे बोट एक वेगळ्याच प्रकारचं आहे आणि त्यामुळं खूप मजा वाटते. असं आपण एक राजा महाराजांचा फील घेतो की काय या ठिकाणी असं वाटत आहे.
हे दोन पक्षी बघू शकता कशा पद्धतीने या पाण्यावर तरंगत आहेत. आणि सूर्याच्या किरणांचा हा प्रकाश या रंकाळा तलावावर जणू काही सोन्याची नगरी ही दाखवण्याचं काम करत आहे. फायनली आम्ही बोटिंग करून पुन्हा कोल्हापूरमध्ये आलेलो आहे. हे शालिनी पॅलेस इथे नवीन आता बांधकामाचं आतमध्ये सुधारण्याचं काम सुरू आहे आणि लवकरच शालिनी पॅलेस सुरू होईल हॉटेल, ही आशा व्यक्त करतो. आणि आपण निघालेलो आहोत आता सुप्रसिद्ध अशा बावड्याच्या एका वडापाव खाण्यासाठी. हा बावड्याचं पॅटीस खूप प्रसिद्ध आहे. बावडा रोडवर हे पॅटीस मिळते. खूप सुंदर अशी टेस्ट आहे. 17 रुपयाला हे पॅटीस आहे, बघू शकता. खोबऱ्याची चटणी आणि सॉस, चिंतामणी म्हणून पॅटीस आहे हे. आणि वडापाव ह्याचा खूप प्रसिद्ध आहे. बघू शकता हे जे मालक आहेत ते स्वतः वडा टाकत आहे आणि खूप मोठासा वडा असतो हा. 17 रुपयाला वडा आहे. वडा, चटणी आणि पाव. आणि कोल्हापूरचा मला आवडणारा तर मला खूप आवडतो हा वडापाव इथला. आम्ही दरवेळी आल्यानंतर ट्राय करतो. याचं जे वरचं स्ट्रक्चर आहे ते खूप कुरकुरीत असं आणि भरड असते थोडीशी बेसन पिठामध्ये. खूप चांगल्या पद्धतीने असा जिभेखाली त्याची टेस्ट येते आणि पॅटीसला एक वेगळीच चव आहे. कुरकुरीत असं पॅटीस आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी, वाह, नादच खुळा. फायनली आपण कोल्हापूर शहर पाहिलेलं आहे आणि माझा हा व्लॉग इथे मी संपवत आहोत.